हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमचं थोडंसं शूट आहे घराचं वगैरे, नवरीचं शूट करायचं आहे, तर त्यासाठीच Photographer आलेत. फॅमिलीचं पण शूट आहे. जसं की तुम्ही माझं Video पाहिला असेल लॉंग, माझा केलेला फॅमिलीसोबतचं शूट, माझं फॅमिलीसोबतचं शूट, तर तशाच टाईपचा एक Video आम्ही बनवणार आहोत आत्ता. पण थोडंसं काहीतरी चेंजेस पण असतील त्याच्यामध्ये. तर तेच आता Photographer भैया पण आलेत, मस्तपैकी तयार होऊया आता, म्हणजे तयार झाले, आता शूट करूया. हॅलो, <laughs> ते नवरीचं शूट तुम्हाला दाखवतो.
ते नंबरवर फोन आलाय.
नव्या दिव्या, कसं वाटतंय मग?
काय?
कसं वाटतंय आज Mehandi आहे तुझी?
आज Mehandi आहे असं वाटत नाहीये की मी Bride आहे.
का सगळे काम लावत आहेत का तुलाच?
सगळे काम तर लावायलेत, त्याच्यामुळेच वाटेना की मी Bride आहे.
अगं बघा, सगळ्यात पहिले मामीने नंबर लावलाय Mehandi काढायला.
आणि माझ्या चेहऱ्यावरती
बापरे, मी तर मामीची डिझाईन मामी फोन मध्ये बघून ठेवला होतात का?
नाही, त्यांनी त्यांच्याच मनानं काढायला.
आता आमचा Video आहे, म्हणजे जे Video फॅमिलीचा शूट करतोय तोच. तर आता मी जाऊन बसते, थांबा.
आणि हो ऐका ना, आणि सुचलंच नाही तर काही सुचलंच नाही तर काही.
बाद मग नापास पुढल्या इंटरव्ह्यू पुढच्या वर्षी. सांगायला गेलं तर भरपूर मुमेंट्स आहेत, पण का त्यात दीदी म्हणजे कसं आहे आमची डाकू टाईप आहे.
नवरीचं शूट झालं मस्तपैकी. थोडंफार जे काय राहिलंय ते Mehandi काढताना वगैरे करायचं आहे आता. आणि मला भूक लागली होती म्हणून मी चालू आहे तिकडे शूट, तोपर्यंत खाऊन घेते. ती माझी मावशी आणि मम्मी, ह्या दोघींचं पण शूट झालंय नवरीसोबत.
यांनी बोलवायलेत मला ITI.
फॅमिलीचं जे काही शूट करायचं होतं ते कंप्लीट झालं आणि आम्ही घरासमोर असं मेहंदीसाठी डेकोर केलं होतं, तर त्याचाच भैया इथं शूट घेत आहेत. आणि हे पोस्टर बघा, दिवची Mehandi म्हणून असं आम्ही बनवलं होतं. मस्त त्यांचं शूट वगैरे घेणं चालू होतं आणि इकडं आम्ही Mehandi काढण्यासाठी बसलो. एका हातावरती मला Mehandi येते स्वतः काढायला, आणि पण मात्र एका हातावरती मला काढून घ्यायची होती म्हणून मी ह्या दीदीकडून काढून घेत आहे. आणि बघा मावशीची पण Mehandi चालू आहे आणि मध्येच तिला काहीतरी काम आलं, त्यानंतर मग आम्ही Bride ला बसवलं Mehandi काढण्यासाठी. संध्याकाळ झाली होती, लिटरली आमची Mehandi स्टार्ट होण्यासाठी 6 वाजले होते. आता हिला खूप जास्त वेळ बसावं लागणार होतं, त्यासाठी हिला जेवण वगैरे सगळं दिलं आणि त्यानंतर मग ती Mehandi काढण्यासाठी बसली. सगळेजण बघा असे वेटिंगवरती बसलेत, काही जण मस्त मेहंदीचा प्रोग्राम बघण्यासाठी बसलेत.
Video कर.
येतो ना.
मन चोरून पाहते ग.
मोबाईल 2 5 पाहिला.
शपथ. बघा, 1:30 वाजता Mehandi झाली आहे रात्रीच्या कंप्लीट आणि Mehandi खूप सुंदर काढली. नवरीचा अवतार जरा बिघडलाय, थकली आहे नवरी बिचारी आमची, झोप येईल.
चला.
<laughs>
आवडली का दीदी Mehandi?
आणि तुम्ही लाईट लाईट मध्ये वाजघान तोंड टाकत जा माझ्या एवढी सुंदर.
दीदी, Mehandi आवडली का नाही?